पासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री adititatkare यांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे.
साधारणपणे प्रयत्न करत असतो की दरवेळेला त्यांना सणासुदीच्या कालावधीमध्ये तो हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात यावा. तशाच पद्धतीनं विभाग म्हणून तर आम्ही ती प्रक्रिया ही आम्ही म्हणजे मान्यतेसाठी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या कालावधीमध्ये निधी प्राप्त व्हावा ही आमची सुद्धा अपेक्षा आहे आणि तो जर ज्या क्षणाला तो प्राप्त होईल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही तो वितरित करू. सध्याच्या पूर्ण परिस्थितीमध्ये जे नुकसानग्रस्त जो भाग आहे तिथं अधिकाधिक लवकर नुकसान भरपाई देणं ह्याकडे शासनाचं प्राधान्य आहे आणि लाडकी बहीणचा हप्ता किंवा त्याची मंजुरी ज्या वेळेला आम्हाला ज्या क्षणाला येईल, सणासुदीच्या कालावधीत जर ती आली तर आम्हाला आनंदच आहे, पण ती जशी येईल तसं लवकरात लवकर ती वितरित करण्यात येईल.
तर आता किती लाडक्या बहिणी संख्या किती आहे? कारण मध्यंतरी खूप आता बऱ्याचशा कमी झालेल्या आहेत. मागच्या महिन्यात एकूण किती महिलांना पैसे दिले जातात?
नाही, साधारणपणे जो रेशो आहे तो 2 कोटी 35 लक्षापेक्षाचा जास्तीच आहे. आम्हाला मधल्या कालावधीमध्ये इन्कम टॅक्सकडून सुद्धा डेटा आलेला होता, पण तो पण 3-5 लाखाचीच ती संख्या आहे ज्यांचं 2.5 लाखाच्या अधिकचं उत्पन्न कुटुंबाचं उत्पन्न होतं जे त्यांनी हे करत असताना ते असेल किंवा इतर जी स्क्रुटिनी करून आहे तेही साधारणपणे त्या याचं आहे. त्यामुळे 2 कोटी 35 लक्षापेक्षा अधिक महिलांना हा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा साधारणपणे मिळत आहे.